तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
केजमध्ये बालकाच्या अपहरणाचा प्रयत्न फसला, झिंजाळा आरोपी कचाट्यात सापडला. केजमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. सुटाबुटात असलेला एक आरोपी आपल्या कारने बीड जिल्ह्याच्या केजमध्ये आला व बालकाचे अपहरण करून आपल्या प्लेट नंबर बदललेल्या एम एच बेचाळीस बी ई झिरो सात अठ्ठ्याऐंशी क्रमांकाच्या कारमधून नेण्याच्या तयारी करताना नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्याचा प्लॅन फसला आणि नागरिकांच्या तावडीत सापडला. निळी जीन्स पॅन्ट व पांढरा शर्ट घातलेला कुरुळ्या केसाचा आरोपी याला लोकांनी चांगलेच फैलावर घेतले. त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. या बालकाचे अपहरण त्याला कशासाठी करायचे होते? कुणाकडून सुपारी घेऊन तो बालकाचा अपहरण करणार होता की या बालकाला पकडून कोणाला विक्री करणार होता, हे मात्र समजू शकले नाही. पोलीस तपासानंतर नेमके या अपहरणामागचे कारण काय हे समजू शकेल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.